या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत छाजेड बंधू यांचे Chaitanya collection and imitation jewellery. आता सर्व काही एका छताखाली. Silk, designer, Calcutta work, Calcutta supernet, Calcutta cotton, Calcutta pure handwork आदीसह सर्व प्रकारच्या साड्या व इमिटेशन ज्वेलरी. ठिकाण Chaitanya collection and imitation jewellery, Paregaon road, Shubham medical समोर, शांतीलीला निवास, YEOLA.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 YEOLA NEWS. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे येवल्यात शिवसेनेच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे चांदवड येथील पंचकल्याण सोहळ्यासाठी जात असताना येवल्यात आले असता शिवसेना शहर प्रमुख विशाल परदेशी व शिवसेना नगरसेवक गणेश शिंदे, प्रशांत शिंदे, अक्षय राजपूत, राहुल खैरे, अमोल शिंदे, सुभाष गांगुर्डे, विशाल खरात, मुकेश जावळे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना मंत्री संजय शिरसाट यांनी उत्तरे दिली. SK9 YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
साहेब, काल रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि अजितदादांचा 100% घातपात आहे. एस कंपनीच्या वर त्या प्रश्नाचा भडीमार केला आणि माझा काका केला, मी कोणाला सोडणार नाही, शांत बसणार नाही.
हे बघा, अजितदादा गेल्याचं दुःख पूर्ण महाराष्ट्राला नाही तर देशभरातील त्यांच्या चाहत्यांना आहे. अनेक शंका अनेक लोकांनी उपस्थित केलेल्या आहेत आणि मला वाटतं शंकेचं निरसन हे झालं पाहिजे. सरकार सरकारच्या तर्फे प्रयत्न करतात, परंतु रोज रोज जर एक एक नवीन नवीन पुरावे येत असतील तर त्याची सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. रोहित पवारांनी काल ज्या पद्धतीने सगळी मांडणी केली त्यामध्ये थोडी शंका घेण्याचं कारण आहे असं दिसून येतं. म्हणून या सर्व बाबीची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. जी त्यांची मागणी आहे त्या पद्धतीने CBI मार्फत करा किंवा स्पेशल एजन्सी लावून करा, परंतु ही चौकशी झाली पाहिजे. एक मोठा नेता आपल्यातून गेला याचं दुःख प्रत्येकाला आहे.
ची प्रक्रिया सुरू होती. भाजप नगरसेवकांनी मोदी मोदींच्या घोषणा देऊन सभागृह डोक्यावर घेतला. इकडून ठाकरेच्या नगरसेवकांनी चोर आहे चोर आहे अशा घोषणा दिल्या.
हे बघा, ज्या पक्षाचा महापौर होणार आहे निश्चितच आहे नेत्यांचं नाव घेणे गरजेचं आहे आणि तो त्यांचा आनंदाचा भाग पण आहे. म्हणून मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांच्याबद्दलचा अपशब्द हे विरोधी पक्षांची ही संस्कृती नसली पाहिजे.
असं कुठं
आम्ही शिवसेना प्रमुखाचं बी नाव जिंदाबादचं घोषणा आम्ही देतोय ना. असं नेत्यांवर टीका करण्यापेक्षा स्वतः का पडले याचं आत्मचिंतन त्यांनी करायला पाहिजे.
पहिल्या दिवशी असं वाटतं सभागृहामध्ये दिसलं की ठाकरेंची शिवसेना एकटं पडल्याचं दिसतंय.
अहो, उबाठांनी जे काही केले ना त्या पापाचं हे फलित आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचा जे झेंडे घेऊन हे फिरत होते ना सत्तेसाठी, खुर्चीसाठी, त्याचा हा परिणाम झालेला आहे. नसता शिवसेनेच्या हातातून सत्ता जाणं हे शक्य आहे का? परंतु कामं न करणं, पर्सेंटेज खाणं आणि इतरांचे झेंडे घेऊन नाचणं, मुसासारखा जो आहे त्याला मिरवणुकीमध्ये सामील करणं हे मराठी माणसाला पटलेलं नाही. म्हणून मराठी माणूस हा एकटावलेला आहे आणि त्यांनी हे दिलेली सत्ताचं परिवर्तन आहे.
असं म्हणून ते मोदीजी जवळ यावे, भगतसिंह कोश्यारींनी मनसे प्रमुखांना डिवचलं.
मनसेच्या प्रमुखांनी काय डिवचलं किंवा त्यांनी केलेले स्टेटमेंट हे मला वाटतं आता जास्त काही महत्त्व त्याला लोक देत नाहीत. अशा प्रकारचं बोलून उगाच तरी काहीतरी हसू करण्यापेक्षा जी भूमिका आहे आपण ती वैयक्तिक मांडली पाहिजे. इतरांवर टीका करून माणूस मोठा होत नसतो.
शेवटचा प्रश्न, भगतसिंह कोश्यारींनी असंही म्हणजे दादा की मला सुद्धा वैयक्तिक खूप दुःख झालं.
प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाला ज्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे तो प्रत्येकाला अजितदादा जाण्याचं दुःख आहे. तो कोणत्या पक्षाचे होते, कोणत्या याचे होते हे न पाहता अजितदादा हा कर्तबगार माणूस होता. त्यांनी या महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम केलं होतं. दिवस रात्र काम करणारा नेता होता, म्हणून त्याचं दुःख हे प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.